महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्रीएकनाथ शिंदे यांचाजन्मदिवस शिवसेनेतर्फे कॉमनमॅन म्हणून साजरा करण्यात आला. एकनाथ शिंदे यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त चाळीसगाव तालुक्यातील 61 असामान्य व्यक्तींचा राजपूत मंगल कार्यालय, चाळीसगाव येथे सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना, युवा सेना व महिला आघाडी चाळीसगाव यांच्या वतीने सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे पालकमंत्री व पाणीपुरवठा मंत्री श्री गुलाबराव पाटील उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून चाळीसगावचे विद्यमान आमदार श्री मंगेशदादा चव्हाण, शिवसेना नेते पप्पूदादा गुंजाळ, शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील यांच्या उपस्थितीत मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
आणि त्यांच्या बलबुत्यावरच आज महायुतीचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. मला जुने आमचे बैरागी इथे बसलेले आहेत किंवा दायमाजी बसले आहेत किंवा आमचे तुकाराम मामांचे चिरंजीव बसले आहेत किंवा महिला आघाडीमधल्या काही जुन्या महिला आमच्या इथे बसलेल्या आहेत. आशीर्वादाची किमया आहे की ज्याच्यामुळे माझ्यासारखा माणूस हा 5 वेळेस आमदार होऊ शकला. तुमच्या आशीर्वादाने 9 वर्षापासून मी या मतदार जिल्ह्याचा मंत्री आहे आणि हे काम करत असताना आदरणीय मंगेशदादांनी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत माणसाच्या अंगामध्ये कार्यकर्ता जिवंत आहे तोपर्यंत माणूस जिवंत आहे. ज्या दिवशी माणसाच्या अंगातला कार्यकर्ता संपून जातो.
ते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब. खरं तर समाजकारणात, राजकारणात काही लोक तयार होतात, काळानुरूप बदलतात, परंतु काही लोकांचं काम हे पदांच्या पलीकडे लोकांच्या स्मरणात राहू शकतं. अशा पद्धतीचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी 2.5 वर्ष जे काम केलं त्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. कॉमन मॅन ही पदवी खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की म्हणजे अगदी पप्पूदादा बोलले त्याच पद्धतीने त्यांना लागू पडते. पण मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून हे केलं पाहिजे असं इच्छा आहे. ते म्हटले गरजेचं आहे ना, तर जाऊ दे, बसो का नाही बसो, मी मुख्यमंत्री आहे, राज्याचा मुख्यमंत्री सर्वसामान्य जनतेसाठी काही हिताचं जनतेच्या साठी करू शकतो, यासाठी त्यांनी असं कधीच रोखलं नाही. आज ते तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज इथं वाढदिवसाचा कार्यक्रम आपण आयोजित केला.
आज शिंदे साहेबांच्या बोलण्यावरती भरपूर काही आहे असा विषय. आज एक सर्वसामान्य आपलं विशाल धनगर हा एक व्यक्ती आपल्या मंत्रालयामध्ये फक्त साहेबांना आवाज दिला, साहेब मी पप्पूदाचा कार्यकर्ता आहे, मी 40 दिवसाचा कार्यरत काम करत आहे. साहेब थांबले आणि साहेब थांबल्यानंतर साहेबांनी लगेच त्याला बोलून घेतलं, सगळं विचारलं त्याला काय चाललं, कुठल्या विषय, काय काय, सगळा विषय घेऊन त्यांचे फोटो.